अंबाजोगाईच्या मार्केट कमिटीच्या मोंढा मैदानात भाजीपाला तसेच इतर साहित्य विक्री करणारे घाऊक शेतकरी व व्यापारी दर मंगळवारी बाजारात बसतात. मार्केट कमिटीच्या इमारतीभोवती मार्केट कमिटीने ओटे बनवलेत, त्यावर हे व्यापारी शेतकरी बसून आपला माल विकतात. मात्र सहा वाजल्यानंतर या परिसरात अंधार पडतो. मार्केट कमिटीने या परिसरात उंच खांब मर्क्युरीसाठी उभे केलेत. काही दिवस या मर्क्युरीचा प्रकाश पडला, मात्र त्यानंतर या मर्क्युरीच्या खांबांना अंडरग्राऊंड वायरिंग केली होती, ते वायरही गायब झाले. खांबावरील मर्क्युरी बल्बही गायब झाल्याने मार्केटच्या परिसरात सध्या सर्वत्र अंधार पस असतो. बाजार मंगळवारचा असतो, त्या दिवशी सुद्धा अंधार पडल्याने व्यापारी, शेतकरी, नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. अंबाजोगाई मार्केट कमिटीचे व्यापारी गटातून निवडून आलेले राजू सेठ भन्साळी व भूषण ठोंबरे हे दोन संचालक आहेत. अंबाजोगाईच्या मोंढ्यात राजू सेठ भन्साळी बाहेर पडल्याशिवाय बीट निघत नाही, एवढा व्यापाऱ्यावर त्यांचा दबदबा आहे. एकेकाळी राजू सेठ भन्साळीच्या आडतीवर मार्केट कमिटीचे संचालक मंडळ असायचे, एवढी पोच संचालक राजू सेठ भन्साळीची आहे. मग सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, व्यापाऱ्यांना बाजारादिवशी अंधारात बाजार करताना ठेचा खावे लागतात. अंधारात महिलांना फिरणे अवघड झाले आहे. संचालक असणाऱ्या राजू भन्साळी व भूषण ठोंबरे मार्केटच्या प्रशासनाकडून बाजारादिवशी मोंढा परिसरातील मर्क्युरी सुरू करायला लावू शकत नाहीत का? तुमच्यासाठी काही करा, कधीतरी सर्वसामान्य जनतेसाठी समाजकार्य करणार आहात की नाही, असाही सवाल या दोन संचालकांना नागरिकातून, शेतकऱ्यातून व व्यापाऱ्यातून केला जात आहे. आता बघू हे दोन संचालक काय भूमिका घेतात ते.